The Daily Update News.
आज दारव्हा येथे सकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे दारव्हामधील एक नाला फुटला असून त्याचा फटका थेट दारव्हा बसस्थानकाला बसलाय. त्यामुळे बसस्थानक परिसर जलमय झाला असून प्रवासी आणि नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. ग्रामीण भागातून विद्यार्थ्यांसह शेकडो नागरिक दररोज या बसस्थानकातून प्रवास करतात. मात्र आज सकाळपासून बसस्थानक परिसरात पाणी साचल्याने प्रवाशांना अत्यंत हालअपेष्टा सहन करत प्रवास करावा लागतोय. चिखल घाणीमुळे बसस्थानकाची दयनीय अवस्था झाली असून शाळकरी विद्यार्थ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. दारव्हा बसस्थानकावर पाणी साचल्यानं बस चालकांना वाहन चालवण्यात अडचणी येत आहेत. प्रवाशांनाही पाण्यातून वाट काढून प्रवास करावा लागतोय. पायापर्यंत पाणी साचल्यामुळे सामान घेऊन जाणं कठीण झालंय. लहान मुले आणि ज्येष्ठांना तर मोठा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक प्रवासी सुमन राठोड यांनी चिंता व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी आणि परत येताना पाण्यातून मार्ग काढावा लागत असल्यामध्ये पालकांमध्ये चिंता पसरली आहे. जिल्ह्यातील आणि तालुक्यामध्येही पावसाचा जोर कायम असून रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतूक कोंडी आणि अपघाताचं प्रमाण वाढलंय. स्थानिक प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा नागरिकांना देण्यात आला असून आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय. तसेच पाणी सुचवायला भागात ताडताना उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आलेत. हवामान खात्यातून पुढचे चोवीस तास हे पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.